मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री वेंकटेश स्तोत्र. तर आज देवशयनी आषाढी एकादशी असल्यामुळे रात्री बारा वाजता या स्तोत्राला नक्की ऐकावी, म्हणजे याच्याने आपल्यावर भगवान विष्णूची आणि माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद प्राप्त होईल. तर दहा मिनिटातच आपण वेंकटेश स्तोत्र ऐकूया. सर्वांनी श्रवण पठण करावे, म्हणजे पंढरपूर यात्रा केल्याचे पुण्यफळाची आपल्याला वैकुंठ लोकची प्राप्ती होईल. श्री गणेशाय नमो नमः. श्री वेंकटेश स्तोत्र. Like, share, subscribe. Shri व्यंकटेशाय नमः. ओम नमोजी हेरंबा, सगळा तू पारंबा, आठवण तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे नमन माझे हंसवाहिनी, वाग्यवरदे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणा, भावार्थ खानी जया माझे. नमन माझे गुरुवर्या प्रकाशरूपा, तू स्वामी या स्फूर्ती द्यावी, ग्रंथ वदवया जेने श्रोतिया सुख वाटे. नमन माझे संत सजना आणि योगिया मुनिजना, सकळ श्रोतिया साधुजना, नमन माझे साष्टांगी, ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषांसी दाहक, दोषुनेया वैकुंठनायक, मनोरथ पूर्ण करी. जय जयाजी व्यंकटरमणा, दया सागरा परिपूर्णा, परमज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परित्वा पाळिले, पित्या परित्वा सांभाळले, सकळ संकटापासून रक्षले, पूर्ण दिदल प्रेम सुख हे अलौकिक, जरी मानावे तरी जग हे सृजले अगवे. जनक जननी पण स्वभावे सहज आले अंगासी दीननाथा, प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटे, प्रेम दिदले अपूर्व पोष्टी, भजनासाठी भक्तांच्या आता परिसावा विज्ञापना, कृपाळुवा लक्ष्मी रमणा, मज घालूनी गर्भांधना, अलौकिक रचना दाखवली, तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझी पायी घातली मिठी, कृपाळुवा जगजेठी, अपराध पोटी घाले माझ्या, माझ्या अपराधाच्या राशी भेदून गेल्या गगनासी, दयावंत ऋषिकेशी आपुल्या बिद्राशी सत्य करी, पुत्राचे सहस्र अपराध माता मानी, काय तयाचा खेद, तेव्हा तू कृपाळू गोविंद, माय बाप मज लागी उडदा माझे, काळे गोरे काय निवडावे निवडणारे, कुचलिया वृक्षांची फळे मधुर कोठून असतील, आराटी लागी मृदुतता कोठून असेल कृपावंता, पाश नासी गुलमंता, कैशा परील फुट्टीत आपाद मस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडलो पायी, आता रक्षण नाना उपायी करणी तुझे उचित, स्मर्तांचे करीचे श्वासन त्याची सर्व देती मान, तैसा तुझा म्हणवितो दीन हा अपमान कौनांचा. लक्ष्मी तुझ्या पाया तळी आम्ही भिक्षेशी घालूनी झोळी, येणे तुझी बिद्रावळी कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी आम्ही फिरोसी दारोदारी, यात पुरुषार्थ मुरारी काय तुझला पै आला. द्रौपदींशी वस्त्र अनंता देत होतीशी भाग्यवंता, आम्हा लागी कृपानंता कोठून आणली गोविंदा. मावेची करुणी द्रौपदी सती अन्न पुरवले मध्यरात्री, ऋषीवरांच्या बैसल्या पंक्ती तृप्त केल्या क्षणमात्रे, अन्नासाठी दाही दिशा आम्ही फिरोशी जगदीशा. कृपाळुवा परमपुरुषा करुणा कैशी तुझ नये अंगीकारिया शिरोमणी, तुझ प्रार्थितो मधुर वचनी, अंगीकार केल्या झनी मज हातीचे न सोडावे, समुद्र अंगीकाराला वडवानळ तेने अंतरी होत असे विव्हळ.
ऐसे असून सर्व काळ अंतरी साठवला तयाने. कूर्मी पृथ्वीचा घेतला भार तेणे सोडिला नाही बडिवार. एवढा ब्रह्मांड घोर थोड त्याचा अंगीकार पै केला. शंकरले धरी धरिले हाळाहाळ तेणे निर्विण्ण झाला गळा. परी त्यागिले नाही गोपाळा भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधाच्या परी वर्णता शिनली वैखरी. दुष्ट पतित दुराचारी अधमाहून अधम विषयसक्त मंदमती आळशी कृपण कुव्यसनी मलिन मानसी सदा सर्व काळ सज्जनांशी द्रोह करी सर्वदा वाचोनोक्ती नाही मधुर अत्यंत जनाशी निष्ठुर. सकळ पामरा माझी पामर व्यर्थ बडिवार जगी वाजे. काम क्रोध मद मत्सरे शरीर त्यांचे बिढार. काम कल्पनेसी थार दृढ येथे केला असे. अठरा भार वनस्पतींची लेखणी समुद्र भरला मशी कुरणी. माझे अवगुण लिहिता धरणी तरी लिहिले न जाते. ऐसा पतित मी खरा परी तू पतित पावन शार्ङ्गधरा. तुव अंगीकार केल्या गदाधरा कोण दुष्गुण गणील. नीच रथली रायाशी तिसी कोण म्हणेल दाशी. लोह लागता परी सांसी पूर्वस्थिती मग कैची. गावीचे होते लेंड ओवळ गंगेसी मिळता गंगाजळ. कागविष्ठेचे झाले पिंपळ तयाशी हृद्य कोण म्हणे. तसा तुझा कुजती मी अमंगळ परी तुझा म्हणवितो केवळ. कन्या देऊन कूळ मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर तरी का केला अंगीकार. अंगीकारावरे अव्हेर समर्थन केला पाहिजे. दाब पावरे गोविंदा हाती घेऊनिया गदा. करी माझ्या कर्मांचा चेंदा. सच्चिदानंद श्रीहरी तुझ्या नामाची अपरिमित मिती. शक्ती तेथे माझे पापे किती. कृपाळुवा लक्ष्मीपती बर्वे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन तुझे नाम कलमल दहन तुझे नाम भवतारण संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना ऐके कमळापती तुझे नामे राहे माझ्या मती. येची मागतो पुढत पुढती परमज्योती व्यंकटेशा तू अनंत तुझे अनंत नामे. तया माझी अंती सुगमे ती मी अल्पमती प्रेमे स्मरुनी प्रार्थना करीत असे. श्री व्यंकटेशा वासुदेवा प्रद्युमना अनंत केशवा संकर्षणा श्रीधरा माधवा नारायण आदिमूर्ती पद्मनाभा दामोदरा प्रकाश गहना परात्परा आदि अनादि विश्वंभरा जगद्वारा जगदीशा कृष्ण विष्णू ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तमा परशा नृसिंह वामन भाग्यवेश बोध्य कलंकी निजमूर्ती अनाथ रक्षका आदिपुरुषा परब्रह्म सनातन निर्दोषा सकळ मंगळ मंगळ दिशा सज्जन जीवना सुखमूर्ती गुणातीत गुणज्ञ निज बोध रूपा निमग्न शुद्ध सात्विक सुज्ञ गुणप्रज्ञ पार परमेश्वरा श्रीनिधी श्रीवत्सल लांछन दया भले क्रोध नाशन गिरिधरा दैत्य दृष्ट दैत्य संहार करा वीर सुख करा तू एक निखिल निरंजन निर्विकार विवेक खानी वैरांगना मधुमूर दैत्य संहार करा सुमर्दना उग्रमूर्ती शंखचक्र गदाधरा गरुड वाहना भक्त प्रिय करा गोपी मनरंजन सुखकारा अखंडित स्वभावे नानाटक सूत्रधरिया जगत बापा जगद्वारिया कृपा समुद्रा करुणालय मुनिजन ध्याया मूळ मूर्ती शेषशयना सार्वभौमा वैकुंठवासिया निरुपमा भक्त कैवारया गुणधामा पाव आम्हा समय ऐसी प्रार्थना करुणी देवीदास अंतरी आठविला श्री व्यंकटेश स्मृती हृदयी प्रकटला ईश त्या सुखासी पार नाही. हृदयविली अभिरली मूर्ती त्या सुखाची अलौकिक स्थिती आपले आपण श्रीपती वाचे हाती वदवीत असे. ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण कीजे सादर. सावळी तनु सुकुमार कुकुमाकार पाद्यपद्य सुरेख सरळ अंगोळिका नखे जैसी चंद्ररेखा गोटी व सुनीळ अपूर्व देखा. इंद्रनीळची ये परी चरणी वाळे गागुरिया वाकीवरती गुजरिया सरळ सुंदर पोटरिया कर्दळ स्तंभेची ये वरी गुडघे मांड्या जानुस्थळ कटतटी किंकणी विशाळ खालते विश्व उत्पत्ती स्थळ वरी झळाळे सोनसळा कटिवर्ते नाभिस्थान जेथुनी ब्रह्मा झाला उत्पन्न. उदरी त्रिवेळी शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माझी वक्षस्थळी शोभे पदक पाहुनी चंद्रमा अधोमुख. वैजयंती करी लख लख विद्युल्लतेची ये परी श्री हृदयी श्रीवत्सलांछन भूषण मिरवी श्री भगवान तयावर्ते कंठस्थान जयासी मुनिजन अवलोकती. उभय बाहुदंड सरळ नखे चंद्रापरीस तेजाळ शोभती दोन्ही कर कमळ रातोपलेची ये परी मनगटी विराजती कंकणी बाहुवटी बाहुभूषणे कंठलेली आभूषणे सूर्यकिरणे उगवली कंठावर्ते मुख कमळ हनुवटी अत्यंत सुनीळ मुखचंद्रमा अति निर्मळ भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अंद्रा माझी दंतपंक्ती जिव्हा जैसी लावण्य ज्योती अंद्रामृत प्राप्तीची गती जे सुख जाणे लक्ष्मी सरळ सुंदर नासिक जेथे पवनांसी झाले सुख. गंडस्थळीचे तेच अधिक लखलखित दोन्ही भागी त्रिभुवनाचे तेज एकवटले बरवेपण शिगेसी आले. दोन्ही पायातनी धरले तेज नेत्र श्रीहरीचे वेकटया भुकटया सुनिळा कर्दमनाची अभिनव लीळा कुंडलांच्या फाकती कळा तो सुख सोहळा अलौकिक भाळ विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळ केश कुरळ अलौकिक मस्तकावरी शोभती मस्तकी मुकुट आणि किरीटी सभोवती जिमियांच्या दाटी त्यावर मयूर पिंचांच्या वेटी ऐसा जगजेठी देखिला ऐसा तू देवाधिदेव गुणातीत वासुदेव माझ्या भक्तीसव सघन रूप झालासी. अरु आता करू तुझी पूजा जगजीवना अधोक्षजा आर्ष भावार्थ माझा तुझ अर्पण केला असे करुणी पंचामृत स्नान शुद्धोदक वरी घालून तुझ करू मंगल स्नान पुरुष सुख तू करुणिया वस्त्र आणि यज्ञोपवीत तुझ लागी करू प्रीत्यर्थ गंध अक्षता पुष्प बहुत तुझ लागी समर्पिण धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध वस्त्रभूषण गोमेध पद्य रागादी करुण भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंद नमस्काराने पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभली ऐसा षोडोपचार भाग्यवंत यथाविधी पूजला हृदयात मग प्रार्थना आरंभली बहुत वर प्रसाद मागावया. जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा जय जयाजी गुणातीत ब्रह्मा जय जयाजी हृदयवासी रामा जगद्वारा जगद्गुरु जय जयाजी पंकजाक्षा जय जयाजी कमळाधीशा जय जयाजी पूर्णपर्शा अव्यक्ता व्यक्त सुखमूर्ती जय जयाजी भक्तरक्षिका जय जयाजी व्यंकुटनायक जय जयाजी जगपालका भक्तांशी सखा तू एक जय जयाजी निरंजना जय जयाजी परातगणा जय जयाजी शून्यातीत परिसावे विज्ञापना एक माझी मज लागी देई ऐसा वर जेणे घडेल परोपकार याची मागणे साचार वारंवार प्रार्थितीसे हा ग्रंथ जो पठन करी त्याशी दुःख नसावे संसारी पठन मात्रे चराचरी विजय करी जगाते लग्नार्थ्यांचे व्हावे लग्न धनार्थ्यांचे व्हावे धन पुत्रांचे मनोरथ पूर्ण पुत्र देऊन करावे पुत्र विजयी आणि पंडित शतायुष्य भाग्यवंत पितृसेवेसे अत्यंत रत जायचे चित्त सर्व काळ उदार आणि सर्वज्ञ पुत्र देई भक्ता लागून व्याधिष्टांची पीडा हरण तत्काळ की जे गोविंदा क्षय अपस्मार कुष्ठादी रोग ग्रंथ पठने सरावा भोग योगाभ्यास योग पठन मात्रे साधावा दारिद्र्य व्हावा भाग्यवंत शत्रूचा व्हावा निपात सभा व्हावी वश समस्त ग्रंथ पठोनिया विद्यार्थ्यांशी विद्या व्हावी युद्ध शस्त्रे न लागावी पठने जगात कीर्ती व्हावी साधू साधू म्हणून अंती व्हावे मोक्ष साधन ऐसे प्रार्थनेसे दिजे मन एवढे मागते वरदान कृपानिधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण देवदासांसी दिदले वरदान ग्रंथाक्षरी माझे वचन यथार्थ जाण निश्चयची ग्रंथ धरुणी विश्वास पठन करील रात्रंदिवस त्या लागी मी जगदीश क्षण एक न विसंबे इच्छा धरून करील पठन त्याचे सांगतो मी प्रमाण सर्व कामनांचे साधन पठन एक मंडळ पुत्रार्थ्यांना तीन मास धनार्थ्यांना एकवीस दिवस करणार त्यांना शनवास ग्रंथ आदरे वाचावे. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग इत्यादी साधने प्रयोग त्याशी एक मंडळ सांगे पठणे करुणी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्ते ऐसा बोलिला श्री भगवंत साच न मानी जयाचे चित्त त्यासी अधपात सत्य होय विश्वास धरील ग्रंथ पठणी त्याशी कृपा करील वर दिदला कृपा करून अनुभव कळो येईल. गजेंद्रियाच्या आकाताशी कैसा पावला ऋषिकेशी प्रल्हादीच्या भावार्थाशी स्तंभातून प्रकटला व्रजासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा उचलून या स्वानंद कदा सुखी केले तयेवेळी वत्साच्या परी भक्तांशी मोयी पानावे धनु जैसे मातेच्या स्नेह तुलनेसी त्याच परी घडलेसी ऐसा तू माझा दातार भक्तांशी घालेशी कृपेची भाकर आता याचा निर्धार अनाथ नाथ नाम तुझे श्री चैतन्य कृपा लौकिक संतोषिने वैकुंठ नायक वर दिदला अलौकिक जेणे सुख सकळांशी हा ग्रंथ लिहिता गोविंद या वचनी न धरावा हृदयी वसे परमानंद अनुभव सिद्ध सकळांशी या ग्रंथाचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास आणि सायास पठन मात्रे कार्यसिद्धी पार्वतीचा उपदेशी कैलास नायिका पूर्णानंद प्रेम सुख त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक मुनी सुरवर विस्मित प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी त्रैलोक्य बचत त्रिकाळी ध्याती योगी आणि चंद्रमुळी शेषाद्री पर्वत देवीदास विनवी श्रोतिया चतुरा प्रार्थना शतक पठन करा जावया मोक्षाची या मदिरा काही न लागती सायास एकाग्र चित्त एकांती अनुष्ठान कीचे मध्यरात्री बसून या स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रकटते ते देह भावासी नुरी ठावा अवघा चतुर्भुज देव त्याची चरणी ठेवून भाव वर प्रसाद मागावा. इत श्री देवीदास विरचित श्री वेंकटेश स्तोत्रम संपूर्णम. श्री वेंकटेशाय नमो नमः. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. ओम नमो वेंकटेशाय नमः. कमेंट्स बॉक्समध्ये ओम विष्णुवे नमः अवश्य करा.